Eknath Shinde यांनी शुभेच्छा दिल्या. बाल Narendra ते पंतप्रधान पदांपर्यंतचा Narendra मोदींचा प्रवास सांगणारी ही जाहिरात आहे. मात्र सामना वर्तमानपत्रामध्ये Shinde ही जाहिरात वगळण्यात आली आहे. तर उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी दैनिक लोकसत्तामध्ये पंतप्रधान मोदींचं अभिष्टचिंतन करणारा लेख लिहिलाय. जनतेचा नेता, जगाचा आदर्श असं त्यांनी पंतप्रधान मोदींविषयी म्हटलंय. हिंदू हृदय सम्राट balasaheb thackeray, anand dighe आणि मोदींचं कार्य आपल्यासाठी प्रेरणादायी असतं असं Shinde आपल्या लेखात म्हटलंय. मोदींनी दिलेला संदेश आपल्यासाठी कायम मार्गदर्शक असतो असंही Shindéंचं म्हणणं आहे. लेखातले महत्त्वाचे मुद्दे आपण पाहूया. Narendra Modi हे नाव घेतलं की जनतेचा नेता, जगाचा आदर्श ही उक्ती आठवते. सतरा सप्टेंबर हा त्यांचा वाढदिवस. या प्रसंगी मनःपूर्वक शुभेच्छा देताना त्यांच्या उत्तम आरोग्याची कामना करतो. पुढील अनेक वर्ष ते आपल्या सगळ्यांना प्रेरणा देत राहतील. त्यांची अकरा वर्षांची कारकीर्द देशाला अधिकाधिक उंचीवर नेणारी आहे. मी मुख्यमंत्री झालो तो माझ्यासाठी अविस्मरणीय क्षण होता, पण त्याहीपेक्षा मला जास्त आनंद झाला कारण देशाचे आदरणीय पंतप्रधान आणि उत्तुंग व्यक्तिमत्व लाभलेले आदरणीय मोदीजी यांच्याशी मला आता संपर्क आणि संवाद ठेवता येणार होता. हिंदुहृदय सम्राट balasaheb thackeray आणि गुरुवर्य anand dighe यांच्या विचारांप्रमाणेच मोदीजींचं कार्य माझ्यासाठी नेहमीच प्रेरणादायी ठरत आलंय आणि आता त्यांचं मला प्रत्यक्ष मार्गदर्शन मिळणार आहे ही कल्पना खरोखरच खूप सुखावणारी होती. आज प्रामाणिकपणे देशासाठी कार्य केलं तर लोकांचा विश्वास सहज मिळतो. हा त्यांचा संदेश माझ्यासाठी कायम मार्गदर्शक असा आहे.